नमस्कार, मी रोहित खरगे, आपला आवाज न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. गेले दहा दिवस जो राजकीय भूकंप झाला आणि त्यामध्ये शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली आणि आपल्या समवेत तीस ते चाळीस आमदार घेऊन त्यांनी शिवसेनेलाच चॅलेंज केलं आणि त्यानंतर जे नाट्य घडलं दहा दिवस ते सर्वांनी पाहिलेलेच आहे. आणि आत्ता मी पुन्हा येईल असे म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांनी या वाक्याचा प्रत्यय आता राज्याच्या जन जनता पाहत आहे आणि ते आता लवकरच मुख्यमंत्री होतील. आणि ही सगळी हालचाल सुरू असताना गेल्या हे सगळं गेल्या अडीच वर्षापासून हे सर्व सुरू होतं आणि त्यामध्ये या पिंपरी चिंचवड शहराचे आमदार maheshlandge आणि दुसरे चिंचवडचे आमदार लक्ष्मण जगताप यांनी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे होती. आत्ता जी निवडणुका झाल्या त्यामध्ये लक्ष्मण जगताप खूप आजारी असतानाही त्यांनी या मतदाना मतदान करण्याचा निर्णय घेतला आणि त्या परिस्थितीतही झुंजार नेत्याप्रमाणे ते गेले आणि त्यांनी मतदान केलं. त्यावेळी देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे सर्वांनी पाहिलेलेच आहे. आणि यात दुसरे आमदार maheshlandge, ही पालिका भाजपच्या हातात येण्यासाठी ह्या दोन्ही आमदारांनी अतिशय मोलाचं असं योगदान बजावलेलं आहे. आणि ही पालिका, ज्या पालिकेमध्ये काही वर्षापूर्वी तीन ते चार नगरसेवक असताना सत्ता आणण्याचं चमत्कार ह्या दोन्ही नेत्यांनी केला आणि त्यात दोघांचाही फार मोठा वाटा आहे. maheshlandge यांनी गोव्याची जी निवडणूक झाली त्यात महत्त्वाची भूमिका बजावली आणि ते देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात. त्यांचा कोणताही कार्यक्रम असला तर देवेंद्र फडणवीस यांची हजेरी ही असतेच. नुकत्याच भारतातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यत झाली, त्या बैलगाडा शर्यतीलाही देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. त्यावेळीही भाषण करताना maheshlandge यांनी त्यांचा माजी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला नव्हता, माझ्या मनातले मुख्यमंत्री असा त्यांनी उल्लेख केला आणि नेहमीच ते त्यांना मुख्यमंत्री मानत होते. आणि आत्ता आपण पाहतोय की हे महाविकास आघाडी सरकार कोसळलेलं आहे आणि आत्ता लवकरच एकनाथ शिंदे गट आणि भाजप यांचं सरकार या महाराष्ट्राच्या सत्तेवरती येणार आहे. यामध्ये अनेक जे महत्त्वाचे जे नेते आहेत, मग एकनाथ शिंदे, चंद्रकांत पाटील असे दिग्गज नेत्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणार आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती maheshlandge यांना राज्यमंत्रिमंडळ पद मिळेल असं राजकीय वर्तुळात चर्चा आहे आणि ते मंत्रिपद त्यांना का मिळू नये, कारण त्यांनी या देवेंद्र फडणवीस यांच्या साथीत अनेकदा महत्त्वाच्या भूमिका बजावलेल्या आहेत. नुकतीच जी निवडणूक झाली त्यामध्ये या पिंपरी चिंचवड शहराला उमा खांपरे यांच्या माध्यमातून तिसरा आमदार मिळालेला आहे आणि आत्ता झालेल्या या सगळ्या भूकंपानंतर या शहराला प्रथमच मंत्रिपद मिळण्याचा मान maheshlandge यांच्या रूपातून पाहायला मिळेल आणि त्या प्रकारच्या या आशा पल्लवित झालेल्या आहेत असं राजकीय जाणकार सांगतात. आणि जर त्यांना मंत्रिपद दिलं तर ते त्यांचं आवडतं असं क्रीडा मंत्रिपद त्यांना मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. काही दिवसापूर्वी त्यांच्याबरोबर संवाद साधला असता ते म्हणले म्हणाले होते की या पंढरीच्या विठुरायाची जी महापूजा किंवा येणारी जी पूजा होईल तेथे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्तेच पूजा व्हावी असं मी साकडं घालतो आणि तशा प्रकारेच आत्ता सर्व चित्र महाराष्ट्राची जनता पाहत आहे. एकंदरीत ह्या पिंपरी चिंचवड शहराला पहिलं मंत्रिपद हे maheshlandge यांच्या रूपातून पाहायला मिळेल आणि तसं झालं तर ते पिंपरी चिंचवड शहराचे पहिले मंत्री म्हणून इतिहासात त्याची नोंद केली जाईल.